गुड मॉर्निंग मित्रांनो. आता चाललो आम्ही भीमाशंकरच्या दर्शनाला. साडेबारापासून लाईन लावली होती मित्रांनी, आता वाजले साडेतीन. फुल गर्दी आहे. आता आरती मिळेल असं वाटत नाहीये, पण हा दर्शन लवकर मिळेल, एक दोन तासात झालं पाहिजे. तर बघूया. रात्री साडेबाराला लाईन लावली आम्ही, तरी सुद्धा आमचा नंबर किती पाठी आला परत. म्हणजे एक तासात एवढे लोक आले होते. दहा वाजता, दहा साडेदहाला काहीच गर्दी नव्हती, पूर्ण खाली झालं होतं. आणि इथं नंबर आहे आमचा. कुठे काय इकडं बाकीचे कुठे आहेत? <laughs> अरे गद्दारी केले. कुठे आहे अजून? बापरे, ऑलमोस्ट गाभाऱ्याच्या बाहेर, मंदिराच्या पूर्ण बाहेर चाललो आम्ही. <laughs> ए स्कॅम हो गया आपल्या साथ. बघूया कुठे लाईन लावली आपल्या मित्रांनी. फक्त एक तासात एवढी लाईन लागले, रात्रीचे साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान. तर हे मला लाईनीत घेत नाहीत गाईज. हेट कमेंट आहे ना, hate comment.
Please subscribe, like, comment.
पूर्ण रूमचे साफसफाई करून घेतली माझ्याकडून, आता मला आत घेत नाहीत.
बरं वाटलं, आनंद वाटला.
कुठेतरी जस्टिस भेटला पाहिजे मला. जे पण सांगेल खरं सांगेल.
खरा खरा कुरा युट्यूबर काही,
पूर्ण रूमचे बॅग यांचे उचलून आणलेत मी.
खरा करू खरा कुरा युट्यूबर.
आता मला पुढं पाठवतात तर छोटू मला मागं पाठवतोय, काय करायचं मी? मुखदर्शनच्या लाईन मध्ये मी सध्या.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे मणिचा मुकुट शोभ सौमरा, रुणझुणते पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव.
हार टाकू नका, बाहेरच्या दर्शकांना काय बघायला मिळेल? कोणीतरी हार टाकला कॅमेऱ्यावर,
Live reporting, live reporting, live reporting.
काहीच दिसत नाही. Live live repeating Abhishek.
नमो पार्वती पते.
हर हर
mahadev
हर हर.
mahadev. मंदिरच्या परिसरात एंट्री केलेली आहे. अजून एंट्री नाही आहे, याच्या पुढे येते.
ही बाई, ही एंट्री
हां, ही एंट्री आहे ह्याच्यानंतर.
इकडनं डायरेक्ट जाऊ शकतो.
त्यानंतर आपल्याला इथं फोटो काढण्यास मनाई आहे, सो याच्या पुढे आपण नाही शूट करणार. आणि मंदिरचं नुकतंच I guess नूतनीकरण झालंय ना, कधी झालंय तरी नवीनच आहे ऑलमोस्ट सगळं, झुंबर वगैरे बांधलंय. सो
एकदम नवीन नवीन.
जेवढं दिसतंय तेवढं मी दाखवतो, कारण बाकी ठिकाणी असे पडदेच लावलेत, प्रॉपर दिसलाच नाही. सो या मंदिराचा आतला परिसर आहे सगळा. सकाळचे सहा वाजलेत आणि सहा वाजताचा हे दृश्य आहे. सतराशे सत्तावीस, सॉरी सतराशे सत्तावीस मध्ये घंटा तेव्हा इथे आणून ठेवलेलं. हर mahadev. दर्शन झाल्यावरच मंदिराच्या बाहेर तुम्हाला प्रसाद मिळेल. जे बाहेर स्टॉलमध्ये प्रसाद ते सगळे पेढे वगैरे वेगळे आहेत आणि हा यांचा प्रसाद वेगळा आहे, तुपात बनवलेला, भोग लावलेला म्हणतात. त्याच्याच बाजूला हे सुंदर असे अजून एक तुम्हाला महादेवाची मूर्ती बघायला मिळेल. आणि हे खूप उंच असं दीपस्तंभ. छान असं दर्शन मिळालं आणि आता आम्ही एक्झिट करतोय रूमकडे. तिथं फ्रेश होऊन थोडा आराम करू आम्ही निघू. आता परतीचा प्रवास सुरू करू. परत ट्रेक करायचा आहे चार ते पाच तास खाली. श्रावणी सोमवारमध्ये आम्हाला महादेवाचं दर्शन मिळालंय, सो याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट नसेल दुसरी. आणि फर्स्ट टाइमच ट्रेक केला आम्ही, तेही भीमाशंकर आणि श्रावणी सोमवारात. खूप भाग्यवान वाटतं.
हे इथं असे दोन तीन हनुमानाचे मंदिर देखील आहेत छोटे छोटे, गण मंदिरं लागूनच आहेत. इथून एक्झिट आहे.
व्हॉट्सअपला रिपोर्टच पाठवतो, व्हॉट्सअपला रिपोर्टच पाठवतो.
दादा कसा बोललाय? आयुर्वेदिक अर्धी सुपारी, नळकंड, संजीवनी, जंगली उपाय काय आयुर्वेदिक, जंगली आयुर्वेदिक उपाय आहे तुम्हाला.
हे बघा, ज- हा जंगली जे आहे, जंगली औषध आहे सगळं.
वेट लॉस साठी, वेट कंबर पाठदुखी, मणक्याच्या गॅपसाठी, मूळव्याधसाठी, मुतखडा, आम्लपित्त, संधिवातसाठी.
मुतखडा, कमरदर्द, बॅक पेन, हाड सगळ्यासाठी तो उपाय आहेत.
ते पाला कसा घेतात हा?
खाऊन बघा, तसं खाऊ शकता.
हे बघा, सगळं आयुर्वेदिक आणि जंगलातून आणलेले सगळे त्या बिया, कंद वगैरे.
नाही, डायबिटीज आहे ना.
ते पान खाल्लं ना तुम्ही, तो साखर खा, पेढा खा.
नाही, बाकीच्या नाही. गोळ्या नव्हत्या काढल्या का?
मंदिराच्या बाहेरच, अगदी मंदिराच्या बाहेरच स्टॉल तुम्हाला मिळतील इथे बघायला. हे बघा, या मॅडमना बॅक पेनचा इश्यू होता, त्यांनी हे वापरलं, त्यांचा इश्यू गेलाय. त्या रॅन्डम गेलाय, आम्ही ओळखत नाही. <laughs> सकाळी सहाचा व्ह्यू आहे हा भीमाशंकर मंदिर. सगळीकडे आजूबाजूला फॉग आहे, पूर्ण भीमाशंकर मध्ये फॉग आहे. खूप छान प्रसन्न वाटते. सकाळी सहा वाजताचा हा व्ह्यू आहे. mahadev. तर आता नऊ वाजता आम्ही चेकआउट केलंय आणि जाताना पुन्हा तेवढीच गर्दी आहे, चालायला सुद्धा जागा नाही. त्रिशूळ घेतलाय आणि अद्वयसाठी हा छोटासा डमरू. चला, सो आता नाश्ता करतोय आम्ही आणि परतीचा प्रवास सुरू करू. Let's see. उतरताना पण हा ट्रेक जरा डिफिकल्ट आहे असं ऐकलंय, सगळे बोलतायत. आणि दोघं तिघांची हालत झाली आहे, ते लोक बसने जायचं असं बोलतायत. सो बघूया कसं होतंय, बसचा टायमिंग बघू बघू आम्ही. तर मला तरी उतरायचं आहे हा प्रवास. <laughs> Let's see. हे चांगलं होतं रे, शी जाऊ दे आता.
एवढा भारी होता बाबा.
हे मस्त होतं, वाजतंय.
कडक आवाज येतो.
हे जरा लेट भेटलं आम्हाला, हे सुंदर होतं. हे इझी वाटतं वाजवायला त्याच्यापेक्षा.
तू पण वाजवू शकते म्हणजे विचार कर.
हा टी शर्ट खूप आवडला मला, सो अद्वयला हा एक टी शर्ट घेतोय. जय mahakal.
तर इथं महाप्रसाद वाटप देखील करतात. उपवासा उपवासासाठी खिचडी, चहा वगैरे आहे. तर आम्ही देखील चहा आणि उप- खिचडी घेतली नाश्त्यासाठी.
आता आपण इथून सरळ सरळ नागफणीला जाणार आहे. पाऊण तास लागतो जायला आणि परत रिटर्न येऊन मग खाली उतरणार आहे.
ओके.
सो अशा प्रकारे आपल्याला थोडंसं आठ आठ तास आठ किलोमीटरचा एक्स्ट्रा ट्रेक करायचा आपल्याला.
अच्छा, म्हणजे ते तेरा होते आणि आठ म्हणजे वीस किलोमीटर चालायचे.
हा, वीस किलोमीटरचा आज ट्रेक आहे आपला कम्प्लीट. तर
ऑलरेडी ते घाबरले, तो अजून घाबरवतो त्यांना.
नाही, मी कम्प्लीट जीव काढायचा प्रयत्न करतोय मी
पण तो त्यांना पंधरा मिनिटं
म्हणजे तुम्हाला असंच करायचंय का? हा आमचा फर्स्ट ट्रेक आहे, आम्ही परत
ये प्रशांत को कभी भूलेंगे नहीं हम लोग.
फर्स्ट आणि लास्ट.
कधी येऊच नाही का? फर्स्ट आणि लास्ट.
तुम्ही येऊच नका.
पोटभर खाऊन दिलं तुम्हाला.
हा, काय बोललो का नाश्त्यामध्ये? काय बोललो का आम्ही नाश्त्यामध्ये तुम्हाला? बोललो का? काहीच नाही. मग
नहीं बोल रहे थे, ब- बैठो बैठो, खा लो, आराम से खाओ.
बैठो, कालो कालो, चलो किधर तो पचा नहीं, चलो निकल के.
मतलब ये चाहते हैं कि हम नेक्स्ट ट्रेक पे आए ही ना.
हे ते
आज गर्दी पण भरपूर आहे.
हे माकडाने अं, पाडलेत की असे हवेने पडले एवढे पानं? <laughs> भारी पाडले बघ, सगळीकडे हिरवळ, सगळीकडे पानं पाडून ठेवलेत. वानर सेनाच असेल अशी काम करणारी. चलो.
रात्री दिवसा जर नेलं आणि लोकांना कळलं नाही एवढं चालायचंय तेवढं चालायचंय.
हम्म आपल्याला कुठं उतरायचं कुठे आहे जरा दाखव.
तिकडे इथून उतरायचंय, इथून असं सरळ चालत जायचंय डोंगरामधून तिकडून त्या साईडला आणि ह्या डोंगराला वळसा घालून त्या डोंगराला वळसा घालून तिकडे खाली उतरायचं.
अच्छा. <laughs> बापरे, तीन डोंगर उतरायचे आता परत. <laughs> पंधरा मिनिटाचा ट्रेक बोलून याने आणले आम्हाला. <laughs> आज तो माणूस फक्त पंधरा मिनिटं डोक्यात ठेवा बोलतो, पण पाच तास लागतात.
<laughs> पंधरा मिनिटं डोक्यात ठेवायचं आपल्याला.
मी खरं सांगतो तुम्हाला, पंधरा मिनिटाचा नाही. <laughs> मस्त ट्रेक आहे. आता मी एक तास खाली उतरलोय, खूप मजा येते गाईस.
होता अभी होता है का?
हा र हा र हा हा वा, राज हा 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 हा.
सिंगल बैल, सिंगल बैल, इधर भी सिंगल.
डावीकडे डावीकडे डावीकडे. ह र हा र हा.
नहीं चालू कर रहे हैं.
होय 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 होय. र राजा सर्जा हो र हा र.
चांगलं ट्रेक आणि तुम्ही लोक हुरहुर.
इथे सगळ्यांनी चिप्प्या लावल्यात लाईन मध्ये, नवस मागतात वाटतं.
या झाडाचे मुळं बघा कसे पसरलेत एकदम. हा पदरगड आहे आणि ही गुफा आहे बघा. झुमिंग नाही होत यार नीट आपलं. हे चला चला हे सिद्धी.
नाही नको.
फायनली मस्त पाऊस आलाय आणि आम्ही घेतलाय चाय आणि मक्का ब्रेक. तुला चाय गरम, मका गरम. तर फायनली आम्ही हा ट्रेक कंप्लीट केलाय. तीन डोंगर चढून आणि तीन डोंगर उतरून खाली आलो आता. मजा आली सगळ्यांना, जास्त काय पाय दुखले नाही सगळ्यांचे, <laughs>
जास्त काय पाय दुखले नाही सगळ्यांचे, पण जरा पाय कापले तर माझे.
फक्त ह्याचे दुखले,
फक्त थोडे कापतायत.
फक्त पाय कापतायत, बाकी काय नाही. गुडघ्याचं काय ते चिकट
गुडघ्यापासून ऑपरेशन सांगितलंय डॉक्टरनी मला.
उद्या बहुतेक ऍडमिट करावं लागेल. जास्त काही नाही.
काय नाही, गुडघे फुटलेत, पाय तुटलेत, बाकी काय जास्त काय झालं नाहीये. बाकी सगळं ओके मध्ये, फर्स्ट क्लास आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आता एक नव नव्या व्हिडिओमध्ये. Till then take care and bye.